नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग्रेप मास्टर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे डॉक्टर सतीश भोंडे, कृषी वैज्ञानिक. आपण आज इथे नाशिकजवळील मातुरी गावात एका टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. टोमॅटोची लागवड होऊन फळधारणा सुरू झालेली आहे आणि सध्या पिकामध्ये आपण पाहतो की बरेचसे समस्या दिसून येतात. यामध्ये आपण पाहिलं तर या ठिकाणी खालच्या पानांवरती पिवळेपणा आलेला आहे, त्याला आपण ब्लाईट म्हणतो. या ब्लाईटमध्ये दोन प्रकार असतात, एक असतो बुरशीजन्य ब्लाईट आणि दुसरा असतो जीवाणूजन्य ब्लाईट. आता या ठिकाणी या व्यतिरिक्त आणखीन काही डिफिशियन्सी सिम्पटम सुद्धा आपल्याला दिसत आहेत. म्हणजे अन्नद्रव्यांचं जे शोषण व्हायला पाहिजे पिकाकडून ते पूर्णपणे होत नाही. आणि ह्या रोपावरती आपण जर पाहिलं या झाडावरती तर त्याच्यावरती असे ठिपके दिसत आहेत, पानाच्या कडा आणि बराचसा भाग हा जळून गेल्यासारखा दिसतो आणि हा बॅक्टेरियल ब्लाईट आहे. आता ह्या बॅक्टेरियल ब्लाईट आणि फळधारणा जेव्हा होते आणि फळांवरती जेव्हा एक डाग पडतात बॅक्टेरियाचे, हे दोन वेगवेगळे जीवाणूजन्य रोग ह्या टोमॅटो पिकावरती येत आहेत. एक आहे झांथोमोनासमुळे आणि दुसरा आहे कॉरिनेबॅक्टेरियम ह्या नावाच्या बॅक्टेरियामुळे. तर मित्रांनो, ह्या दोन्ही बॅक्टेरियाचा प्रादुर्भाव आता आपल्या भागामध्ये वाढत आहे. काही ठिकाणी लोक त्याला वेगवेगळ्या नावाने संबोधत असतील, पण हा शूट आणि फ्रूट कँकर आहे आणि दुसरा पानांवरती जो पिवळेपणा येतो आणि नंतर ज्या आपल्या फांद्या असतात त्यावरती असे पाणी सोकल्यासारखे जे डाग दिसतील आपल्याला ओलसर रंगाचे, आणि ते हळूहळू मग काळे होत जातात. जे आपण या पानांवरती जसं दिसतं तसंच त्यांचा प्रादुर्भाव जास्त झाला तर मग त्या फांद्यांवरती सुद्धा हे डाग आपल्याला दिसू शकतात. तर आता आपल्याला एक लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा बुरशीजन्य रोग येतात तेव्हा आपल्याला बुरशीनाशकाची फवारणी करायला पाहिजे आणि जेव्हा जीवाणूजन्य रोग येतात तेव्हा आपल्याला जीवाणूनाशकाची फवारणी करायला पाहिजे. आता जीवाणूनाशकांमुळे आपल्याला आपल्या टोमॅटोच्या शेड्यूलमध्ये स्ट्रेप्टोमायसिन, कॉपर ऑक्झिक्लोराईड सोबत जे इतर जीवाणूनाशकं येतात, कोनिका नावाने आपल्याला बाजारामध्ये मिळतं, त्याचं आपण ड्रेंचिंग म्हणजे जमिनीतनं आणि फवारणी असं दोन्ही माध्यमातनं हे केलं गेलं पाहिजे. बुरशीनाशकांची फवारणी करताना सुद्धा आपल्याला त्यामध्ये potassium salt of phosphonic acid सारख्या औषधाचा वापर करणं आवश्यक असतं आणि यामुळं पिकाला एक शक्ती प्रदान होते रोगांचा सामना करण्याची. आणि जमिनीतल्या ज्या बुरशी आहेत म्हणजे फायटोपथोरा नावाची बुरशी आहे, विशेष करून जे टोमॅटोवरती आता आपल्याला हे खालचे पाने पिवळे झालेले दिसतात, तर या फायटोपथोरा बुरशीचा प्रसार थांबवण्यासाठी हे आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत होते. तर आपण फवारणी करताना आणि ड्रेंचिंग करताना किंवा ड्रीप माध्यमातून देताना यांचा अवलंब आपल्या ठिकाणी केला पाहिजे. मित्रांनो, आणखीन या ठिकाणी आपण पाहतोय की काही पानांवरती आपल्याला लिप मायनर किंवा नागडी तिचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला दिसतो. आणि याच वेळी माझ्या असं लक्षात आलं की या शेतकऱ्यांनी कुठलाही ट्रॅप किंवा जो सापळा आहे तो वापरलेला नाही आहे. आता आपल्याकडे पिवळे स्टिकी ट्रॅप्स आहेत जे पांढरी माशी आणि थ्रिपसाठी काम करतात. त्यानंतर टुटा ॲब्सोलॅटासाठी आपल्याला कामगंध सापळे आहेत जे ह्या लिप मायनरवरती काम करतात. तर यांचा वापर शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. फक्त कीटकनाशक कीटकनाशक करून खर्च वाढवायचा आणि परत ह्या किडीचं नियंत्रण होत नाही. काही वेळा उशिरा जर अशा प्रकारचे कीटकनाशक वापरली तर टोमॅटोमध्ये त्याचे अंश ते खाणाऱ्या दृष्टीने सुद्धा योग्य होत नाही. तर अशा वेळी आपल्याला सुरुवातीपासून ट्रॅपचा वापर करा. निंबोळी अर्क असेल, ॲझारिडिक्टिन असेल, जैविक कीटकनाशक असतील जे आता उपलब्ध आहेत चांगल्या गुणवत्तेची, त्यांचा वापर करा आणि कीटकनाशकांचा वापर. शिवाय ह्या ज्या बुरशीचा जमिनीतनं जो प्रादुर्भाव होतो तो प्रादुर्भाव आपल्याला भविष्यामध्ये कमी करायचा असेल तर आपल्याला जमिनीच्या आरोग्यावरती विचार करावा लागेल आणि जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी आपल्याला जैविकांचा वापर करणं, जे जैविक ज्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, बॅसिलस आहे, सुडोमोनास आहे आणि त्यासोबतच एक पॅसिलोमायसिसचा वापर करण्याची सुद्धा मी शिफारस करतो, कारण अनेक ठिकाणी जमिनीतून सूत्रकृमीचा प्रादुर्भाव सुद्धा आता वाढून राहिलेला आहे. तर यांचा वापर आपण करू शकतो. कीटकनाशक म्हणून आपल्याला मेटेरायझियम, बेवेरिया आणि व्हर्टिसिलियम ही कीटकनाशकं जैविक उपलब्ध आहेत, त्यांचा वापर आपण सुरक्षितरित्या करू शकतो. जैविकांना कीड कुठल्याही प्रकारचा रेजिस्टन्स निर्माण करत नाही, त्याच्यामुळं आपल्याला भविष्यात ह्या किडीचं प्रमाण कमी झालेलं दिसेल. दुसरं एक सगळं मला शेतकऱ्यांना नेहमी सांगण्याचं एक प्रयोजन असतं, ते का, कारण जेव्हा आपण याचा ट्रॅपचा वापर करतो तेव्हा या भागामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केलेली असेल तर सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या शेतामध्ये जर हे ट्रॅप्स किंवा सापळे लावले तर निश्चितपणे आपल्या किडीचं जास्तीत जास्त नियंत्रण आपण नैसर्गिकरित्या करू शकतो. त्यामध्ये कीटकनाशकांचा वापर आपल्याला कमी करण्यास मोठा वाव आहे. आता या किडींचा जर आपण प्रादुर्भाव थांबवला नाही किंवा त्याचं नियंत्रण जर केलं नाही तर काय होईल? आता या ठिकाणी मी काही ठिकाणी पाहतो की विषाणूजन्य रोग, आता टोमॅटोवरती भरपूर विषाणू येतात, लीफ कर्ल येतो, टोबॅको मोझॅक व्हायरस येतो, TMVचा प्रादुर्भाव येतो, त्यानंतर स्पॉटेड विट व्हायरस आहे, त्यानंतर एक रुगोस व्हायरस आहे आणि काही दिवसांपासून आपल्याकडे आलेला प्लास्टिक व्हायरस नावाचा सुद्धा प्रकार आहे. तर अनेक प्रकारचे व्हायरस किंवा विषाणू रोग या पिकावरती येतात आणि या सगळ्या व्हायरसचा प्रसार आहे तो रसशोषक किडींच्या माध्यमातून करतो. याचाच अर्थ असा की आपल्याला रसशोषक किडींचं नियंत्रण हे सुरुवातीपासून चांगल्या प्रकारे जर आपण केलं तर पुढे येणाऱ्या ह्या विषाणूंचा सुद्धा प्रसार आपल्याला थांबवता येतो.
आणि जे विषाणूग्रस्त रोपं आपल्याला झाडं आपल्याला दिसतील तर त्या फांद्या किंवा ते रोप तिथून उपटून घ्यायचं आणि नष्ट करायचं. बरेचदा शेतकरी हे रोप तिथल्या तिथे कुठेतरी बाहेर फेकतात आणि परत त्याचा प्रसार होत राहतो. तर मित्रांनो, आता आपल्याला आपल्या पीक संरक्षणामध्ये क्लीन कल्टिवेशन किंवा या रोगट रोपांची योग्य विल्हेवाट लावणे हे सुद्धा महत्त्वाचं काम आपल्या हातून घडायचं आहे. आणि ते जर सगळं आपण काळजीपूर्वक केलं तरच आपण या रोगांचा आणि या किडींचा प्रादुर्भाव थांबवू शकतो आणि भविष्यात होणारा आपल्या पिकावरचा खर्च कमी करू शकतो. तर याविषयी आणखीन आपल्याला काही समस्या असल्या तर त्या तुम्ही विचारू शकता. जमिनीचं आरोग्य सुधारणे आणि हवामानानुसार आपल्याला वेगवेगळे जैविक आणि बायोफर्टिलायझर, ज्याला जैविक खतं म्हणतो, त्यांचा वापर करणं हे अनिवार्य आहे. नत्रांश, स्फुरद आणि पालाश उपलब्ध करून देणारी, जस्त उपलब्ध करून देणारी जे बॅक्टेरिया किंवा जीवाणू आहेत त्यांचा वापर जास्तीत जास्त आपण केला तर नैसर्गिकरित्या निसर्गाच्या सान्निध्यात राहून आपल्याला ह्या किडींवरती योग्य प्रकारे व्यवस्थापन करता येणे शक्य आहे. आपल्या आणखीन काही शंका किंवा काही आणखीन प्रश्न असतील तर ते तुम्ही आम्हाला कळवा, त्यावरती सुद्धा आम्ही तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. आपण ग्रेप मास्टर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, योग्य माहिती आपल्याला आम्ही आपल्यापर्यंत देऊ शकू. धन्यवाद.